आजच्या आजच्या कार्यक्रमासाठी पूज्य भंते पय्या बोधीजी थेरो यांची इथं उपस्थिती आहे आणि भंते पय्या बोधी यांचं स्वागत करावं. बाबासाहेब आंबेडकर समता गौरव पुरस्कार या पुरस्काराचे इथे वितरण होणार आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता गौरव पुरस्कार ज्यांना आपण प्रदान करणार आहोत ते डॉक्टर रवी सरोदे यांना विनंती करतो की त्यांनी कृपया आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हावं. त्यानंतर सदाशिव गच्छे, डॉक्टर अभयकुमार दांडगे आणि उत्तमराव हंबर्डे ही ज्येष्ठ पत्रकार मंडळी आहे, यांना आपण कृष्णाई पत्रकारिता पुरस्कार देऊन सन्मानित करणार आहोत. तर त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. तर जी नागया नसतील असा कार्यक्रमच नसतो. गेल्या तीस वर्षापासून त्यांचा आणि बापूरावजींचा संबंध आहे. मी जी नागयाजी आणि सूर्यकांत पटणे यांना विनंती करतो की त्यांनी कृपया स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हावं. माजी आमदार, माजी खासदार आणि या महाराष्ट्रातले एक असं मोठं नेतृत्व प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांचं स्वागत करण्याची विनंती मी बापूरावजी गजभारे आणि आकाश गजभारे यांना करतोय. पाहुणे म्हणून ज्यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे ते जयदीपभाई कवाडे, पी आर पीचे ते राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत. त्यांचंही स्वागत करण्याची विनंती मी बापूरावजी गजभारे यांना करतोय. सामाजिक काम याचाही उद्देश आम्ही पुढे डोळ्यासमोर ठेवून अनेक मान्यवरांना आतापर्यंत आम्ही सन्मानित केलेला आहे. दोन हजार
परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू, अण्णाभाऊ साठे या आपल्या महापुरुषाच्या विचारांना सर्वप्रथम अभिवादन. पय्याबोधी रत्नामदार फुले शाहू आंबेडकरी विचाराचे पी आर पीचे राष्ट्रीय अध्यक्ष, माझे आणि आपले प्राणप्रिय नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, पी आर पीचे राष्ट्रीय कार्य अध्यक्ष जयदीपभाई कवाडे, पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश कार्य अध्यक्ष चरणदास इंगोले, ज्यांना पुरस्कार या ठिकाणी प्राप्त झाला ते असे स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे उपकुलसचिव, संलग्नीकरण विभागाचे प्रमुख डॉक्टर रवी एन सरोदे, ज्यांना राज्यस्तरीय पुरस्काराने या ठिकाणी गौरवण्यात येणार आहे ते लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी आणि संबंध महाराष्ट्र आणि देशात लॉर्ड बुद्धाचं काम करणारे आंबेडकरी चळवळीतील एक अभ्यासू व्यक्तिमत्व, संगीतकार, गीतकार सदाशिवराव गच्चे आणि ज्यांना ग्रामीण भागासाठी कृष्णाई पत्रकारिता पुरस्कार आणि फोटोग्राफ प्रेस फोटोग्राफर म्हणून ज्यांचा गौरव होणार आहे ते वाका तालुका लोहा या ठिकाणचे पत्रकार उत्तमराव हंबर्डे आणि मागच्या वर्षापासून ज्यांची संकल्पनाच होती दोन हजार बावीसला सतरा एप्रिल दोन हजार बावीसला प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, भंते पय्याबोधीजी, जयदीपभाई कवाडे यांच्या उपस्थितीत आता पुरस्कार प्राप्त व्यक्तीची नावं या ठिकाणी घोषित करावी.
बार बार उल्लेख केला जी नागराजीचा आणि पटणींचा साहेबांचा, तसं एक सामाजिक चळवळीत अत्यंत ॲक्टिवेट असलेली जी मोमेंट असते ज्याकडे तसं आम्ही बापूरावजी गजभारे यांना पाहतो. सगळ्याच समाजाचे त्यांचे चांगले संबंध आहेत. त्यांनी जरी उल्लेख केला असला तरी त्याचे आम्ही सगळे मंडळी त्याचे साक्षीदार आहोत. वितरण केलं जाईल आणि मान्यवरांना सर्वांनाच विनंती करतो, आंबेडकर समता गौरव पुरस्कार देत असताना आम्हाला फार आनंद होत आहे. डॉक्टर रवी सरोदे हे नांदेडचे भूमिपुत्र आहेत आणि डॉक्टर एन के सरोदे यांचा नावाचा उल्लेख आम्ही वारंवार करत आहोत की त्यांच्या कार्याचा गौरव तर महाराष्ट्र शासनाने केलेलाच आहे, परंतु बी आर आंबेडकर फाउंडेशनच्या वतीनं डॉक्टर रवी सरोदे यांच्या कार्याचा गौरवही आज इथं होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता गौरव पुरस्कार हा पुरस्कार देऊन आम्ही त्यांना सन्मानित करीत आहोत. यासाठी उपस्थित आहेत प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, जयदीपभाई कवाडे, आमदार जोगेंद्र कवाडे सर आणि आमदार भीमराव गेडाम साहेब हे त्यांचा सत्कार करत आहेत. त्यांना सन्मानपत्र प्रदान करण्यात येत आहे. डॉक्टर रवी सरोदे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सन्मान जातो. लॉर्ड बुद्धा या मराठी त्यांना पुरस्कार देताना बी आर आंबेडकर स्वरूप आहे.
सदाशिव गच्चे यांची पत्रकारिता अत्यंत गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून पत्रकारितेमध्ये सक्रिय आहेत. कोणत्याही बातमीला आडवा आणि जिरवा हे समीकरण त्यांच्याकडे नाही. प्रत्येक बातमी बुद्धा चॅनलवर सगळ्या समाजाची येते. जरी चॅनल बौद्ध धर्म या नावाने उघडण्यात आला असलं तरी सर्व धर्मातील लोकांना या चॅनलवर संधी मिळते. तसे सदाशिव गच्चे माझ्यापर्यंत, मी पण एक छोटासा पत्रकार आहे, गेल्या सदतीस वर्षापासून पत्रकारिता करतोय, पण अद्यापही पत्रकार झाल्याचा दावा माझा नाही. मी अद्यापही शिकतोय. बापूरावजी गजभारे यांचे माझं वय जवळपास सारखंच असेल. आम्ही कवाडे सरांना लहानपणी ऐकायचो. आम्ही त्यावेळेस कृष्णाई पत्रकारिता पुरस्कार हा जाहीर केलेला आहे. कवाडे सर, भीमराव केराम सर आणि गाडगेजी यांचं स्वागत करावं, त्यांना कृष्णाई पत्रकारिता पुरस्कार देऊन सन्मानित करावं. डॉक्टर अभयकुमार दांडगे यांचे वडील नरसिंह दांडगे हे फार जुने पत्रकार आणि नांदेडमध्ये अनेक पत्रकारांना घडवण्यामध्ये त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा राहिला. त्यांचे हे चिरंजीव अत्यंत दांडगे सरांचा चाही उल्लेख इथं केला जातो आणि त्यांनाही सन्मान दिला जातो. छायाचित्रकार शहरी असो की ग्रामीण असो, दरवर्षी शहरातून काही वेळेस कधी ग्रामीण भागातून निवड केली जाते. तर यावेळेसही ग्रामीण भागात वाका येथील उत्तमराव हंबर्डे हे ज्येष्ठ कृपया हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी यावं. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर कर करावा. पुरस्कार जाहीर केलेला आहे. आहेत मी त्यांना विनंती करतो की त्यांनी युक्ता यांच्या नाव यांना जो आम्ही पुरस्कार दिलेला आहे तर तो स्वीकारण्यासाठी यावं. सौभाग्यवती बियानी यांनी पण स्टेजवर यावं. प्रज्ञावंत विद्यार्थी पुरस्कार हा आम्ही युक्ता प्रवीण बियानी यांना जाहीर केलेला आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार भीमरावजी केराम आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या हस्ते हा सन्मान त्यांना प्रदान करण्यात येत आहे. युक्ताच्या आई वडिलांनी हा पुरस्कार ते स्वीकारण्यासाठी ते आलेले आहेत.
कोणतेही काम चांगले केले आहे अशा व्यक्तीला नांदेडमधील पत्रकारिता सामाजिक क्षेत्र असतो त्यांची निवड त्यांचं तर कौतुक आहेच, परंतु समाजामध्ये सहकार्यांना अविरत चालू राहणार आहे.
आमदार भीमरावजी केराम. हम हम आवाज देने के बाद तो आधी रात को
हा, या ना इधर जुने.
ते फोटो तो शकील भाई आहे काय? एल I N D S लोणे. आणि मित्रांनो, व्यापार म्हटलं, व्यवसाय, मारवाडी समाज असेल, सय्यद शकील यांची यांचे हे बालपणाचे मित्र. गुत्तेदारीच्या व्यवसायामध्ये इमानदारीनं, अत्यंत इमानदारीनं दोघांनी पंचवीस वर्ष पूर्ण व्यवसायाचे केलेले आहे. एक वर्ष, दोन वर्ष आमच्या माणसाची तर बदनामीच असते, टिकतच नाहीत म्हणतात, पण यांनी एक नवीन आदर्श पुढे ठेवलेला आहे आणि म्हणून त्याचाही सन्मान या ठिकाणी आम्ही करत आहोत.
विशेषतः आपली जी उपस्थिती आहे ती लक्षणीय आहे. आपल्या सगळ्यांचं आम्ही पुन्हा एकदा मनापासून हार्दिक स्वागत आहे. डॉक्टर बी आर आंबेडकर फाउंडेशनच्या वतीनं हा कार्यक्रम सोहळा इथं अत्यंत उत्साहाने साजरा होत आहे. एक प्रतिनिधी स्वरूपामध्ये ज्यांना पुरस्कार आपण प्रदान केलेला आहे त्यापैकी सर्वांच्या वतीनं.
जय भीम. विश्वाला शांतीचा संदेश देणारे.